नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात अत्यंत अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मालिकेमधील मुख्य पात्र म्हणजे विवेक सांगळे लवकरच खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहे. याबद्दल त्याने स्वतः खुलासा केला आहे. विवेकने त्याच्या आईबरोबर नुकतीच एक मुलाखत दिली. यावेळी अभिनेत्याला त्याच्या लग्नाबद्दल विचारण्यात आलेलं. त्यावर विवेकने तो लवकरच लग्न करणार असल्याचं म्हटलं आहे. विवेक सांगळेनं नवरात्रीचं औचित्य साधून मुंबादेवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्याने दिलेल्या मुलाखतीत त्याला त्याच्या लग्नाबद्दल विचारल्यानंतर तो म्हणाला, नक्कीच मलाही आवडेल आणि त्यासाठी माझे प्रयत्नही सुरू आहे. मलाही असंच वाटतं की पुढच्या वर्षी माझी जोडीदार माझ्यासोबत असेल. विवेकच्या लग्नाबद्दल त्याच्या आईला पुढच्या वर्षी अजून एक व्यक्ती बरोबर हवी का असं विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, हो, पुढच्या वर्षी दोघं जोडीनं दर्शन घेतील. विवेकनं सांगितल्यानुसार तो लवकरच त्याच्या चाहत्यांना त्याच्या लग्नाची आनंदाची बातमी देणार आहे. त्यामुळे त्याच्या चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. विवेक सांगळे छोट्या पडद्यावरील लोकप्रिय चेहरा आहे. गेली अनेक वर्षे तो मराठी कलाविश्वातील सातत्याने वेगवेगळ्या भूमिका साकारताना दिसत आहे. त्यामुळे आता अभिनेत्याचा मोठा चाहता वर्गही निर्माण झाला आहे. सध्या तो लग्नानंतर होईलच प्रेम मधून पाहायला मिळतोय. त्यातील त्याची अभिनेत्री मृणाल दुसानीसची ऑन स्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. सध्या त्यामध्ये काव्या पार्थ आणि जीवा नंदिनी यांच्यातील नातं बहरताना दिसून येत आहे. दोन्ही जोड्यांमधील केमिस्ट्री प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.